जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. तिरुपती बालाजी येथे जो प्रसाद बनवण्यात येतो त्या प्रसादामध्ये प्राण्याची चरबी आढळली. एक भेसळयुक्त प्रसाद तिथे भाविकांना दिला जातो. हा प्रकार आढळला, त्याची पुष्टी करण्यात आली की ते सत्य आहे की असत्य आहे, खरं खोटं आपण बघितलं. सगळ्याच प्रसारमाध्यमांवर आपण या विषयाची चर्चा आपण बघितलेली आहे. सर्वप्रथम खूप सारे आर्ग्युमेंट्स या विषयावर येत आहेत. त्या आर्ग्युमेंट्स मी क्लिअर करू इच्छितो इथे की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जेव्हा अशा पद्धतीचा प्रकार घडतो, जेव्हा काही धर्मद्रोही लोक अशा पद्धतीचा प्रकार जाणीवपूर्वक करतात, तेव्हा त्यांना वाचवण्यासाठी आपल्यातल्या काही धर्मद्रोही शक्ती असतात, काही गद्दार असतात, काही आपल्यातलेच बारबापे असतात की जे सरसावलेले असतात अशा शक्तींना पाठीशी घालण्यासाठी. आणि प्राण्यांची चरबी त्यामध्ये मिसळली तर काय झालं, देवांनासुद्धा बळी दिला जातो वगैरे वगैरे अशा पद्धतीचा एक मी प्रतिवाद ऐकला. तर ज्यांना धर्म आणि शास्त्रामधलं शाश्वत ज्ञान नाही त्या लोकांनी या विषयात बोलूच नये अशी माझी नेहमीच इच्छा राहिलेली आहे, अशी माझी मागणी राहिलेली आहे. म्हणून हिंसाची करुणी अहिंसा, निपजवे जो ऐसा, पै पूर्वमीमांसा निर्णय केला. माऊली ज्ञानोबारायांनी अशा प्रकारे पूर्वमीमांसेमध्ये काही लोक प्राण्यांचा बळी देतात कर्मकांड करत असताना, आणि त्याचा माऊली ज्ञानोबारायांनी निषेध केला आणि निषेध करून सांगितलं की कुठल्याही हिंसा, कुठल्याही हिंसेतून, कुठल्याही हिंसात्मक कृतीतून अहिंसा जन्माला येऊ शकत नाही, धर्म जन्माला येऊ शकत नाही. त्यामुळे शैव आणि शाक्त संप्रदायामध्ये बळीप्रथा चालते, तोही एक धर्माचा भाग आहे, तोही एक धर्माचा मार्ग आहे. पण वैष्णव परंपरेमध्ये बळीप्रथा नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तिरुपती बालाजीचं मंदिर हे वैष्णव परंपरेतलं मंदिर आहे. बालाजी हे वैष्णव परंपरेतले देव आहेत, डिटी आहे. बालाजीच्या मंदिरामध्ये पांडुरंगाचं स्तोत्र गायलं जात आहे आणि जेही विठ्ठलाचे भक्त आहेत ते बालाजीचे सुद्धा भक्त असतात. तर त्यामुळे वैष्णव परंपरेमध्ये कुठल्याही प्राण्याच्या चरबीला, गाईच्या, बैलाच्या, कुठल्याही प्राण्याच्या चरबीला काडीचंही स्थान नाही, ते अपवित्रच मानले जाते. हे सर्वप्रथम त्या लोकांनी ज्यांना असं वाटतं की आपल्याला धर्माचं खूप ज्ञान आहे त्यांनी ही गोष्ट खुणगाठ बांधून घ्या सर्वप्रथम. त्यामुळे इथे ही जी घटना घडलेली आहे ही अक्षम्य आहे, याला कुठल्याही पद्धतीची क्षमा असू शकत नाही.
तिरुपती बालाजीवर लॉकडाऊनमध्ये मी एक व्हिडिओ केला होता, ज्यामध्ये त्याच्या बॉडीवर असलेल्या अहिंदूंबद्दल मी भाष्य केलं होतं. तेव्हा तिरुपती बालाजीला जाणारे आणि तिरुपती बालाजींना मानणारे, ते की मीही मानतो, त्यांना बऱ्याच लोकांना राग आला होता की अशा पद्धतीने आपण आपल्या स्वधर्माची बदनामी करतोय आणि अशा पद्धतीने लोक धर्मस्थळावर भेट देणं बंद करतील, अशा बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया मला आल्या होत्या. काय तीर मारले तुम्ही त्या धर्मस्थळा स्थळाला भेट देऊन? चरबीचा प्रसाद खाल्ला? सांगायचं तात्पर्य असं आहे की जेव्हाही मी किंवा माझ्यासारखे काही लोक बोलतात तर ते बुडती हे जन देखवे ना डोळा या कळवळ्यातूनच बोलत असतात. काही धर्म बुडवायसाठी आमच्यासारखे लोक बोलत नाहीयेत. लॉकडाऊनमध्ये म्हणजे आजपासून तीन चार वर्षाच्या पूर्वी मी ही सूचना दिलेली आहे की बाबा जिथे अहिंदू आहेत, जिथे म्लेंछ गादीवर बसलेले आहेत, अशा लोकांच्या हातात आपण कारभार दिलेला आहे. कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि त्यांना हागून भरवला दरबार, अशी परिस्थिती तिथं झालेली आहे. तिथला तांदूळ मदरशांना जातो, ज्याचं मी डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस सुद्धा त्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. आणि हे असताना मोठ्या मंदिरांमध्ये हिंदूंनी जाणे, तिथे दान देणे, तिथे रांगेत उभे राहणे, तिथे दर्शन घेणे हे कितपत योग्य आहे? एक तर त्या मंदिराच्या कमिटीवरून, ट्रस्टवरून, त्या विश्वस्त मंडळातून अशा लोकांना हद्दपार करा, त्याची मागणी आपल्याकडून झाली पाहिजे, किंवा अशा ठिकाणी जाणे टाळा. मी स्पष्ट सांगतो, अशा ठिकाणी जाणं टाळा. छोटी छोटी मंदिरं आहेत, भरपूर मंदिरं आहेत, मोठ्या मोठ्या ठिकाणी जायचं आहे तुम्हाला वर्षातून एखाद्या वेळेस किंवा दोन तीन वर्षातून एखाद्या वेळेस जाणार. जे सतत जातात, जे वारंवार तिथे जातात, तुमच्या पैशातून कोणाची पोटं भरल्या जात आहेत आणि कशा पद्धतीने कुठले लोक गब्बर होत आहेत हे बघणं खूप गरजेचं आहे. सर्व धर्मस्थळांच्या बाबतीत हेच चाललेलं आहे. जोपर्यंत कायदेशीररित्या आपण सरकारशी ह्या विषयामध्ये जिंकत नाही की आमची मंदिरं आम्हाला परत द्या, यावर कुठल्याही पद्धतीचं सरकारी नियंत्रण असू नये. सरकारी नियंत्रण तिथे कशा पद्धतीचा गडबड घोटाळा करते आणि कशा पद्धतीने अनावश्यक हस्तक्षेप मंदिरांमध्ये होत आहे याची कल्पना सामान्य लोकांना अजिबात नाही. हा आजचा प्रश्न नाही आहे. सुब्रमण्यम स्वामी यांनी काही कित्येक वर्षापूर्वी या विषयावर केस टाकलेली आहे कोर्टामध्ये की बाबा आमची मंदिरं आमच्या ताब्यात द्या. सध्या पवन कल्याणने साऊथमध्ये या गोष्टीला हात घातलेला आहे, या विषयाला हवा दिलेली आहे. ट्रस्टवर कुठली लोकं असावी, त्यांचे कुठले राजकीय लागेबांधे असू नये. राजकीय लागेबांधे या मंडळ या मंदिरावर असलेल्या विश्वस्त मंडळाचे राजकीय लागेबांधे असल्यावर काय होतं याची एक प्रचिती मी तुम्हाला देतो. सर्वप्रथम लक्षात घ्या की एक अभंग मी तुम्हाला सांगतो. सत्यगुरुराय कृपा मज केली, पडी नाही घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तू जाना ठेविला कर, भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या कायात त्वरा झाली, राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खुन मालिकीची, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी, मंत्र दिला रामकृष्ण हरी.
या रामकृष्ण हरी हा जो मंत्र जगद्गुरु तुकोबारायांना दिलेला आहे, यामधल्या रामावर, कृष्णावर आणि श्रीहरी नारायणावर गाथेमध्ये शेकडो अभंग आलेले आहेत आणि ते प्रभू रामचंद्र म्हणजे अयोध्येच्याच रामचंद्रांवर आलेले ते अभंग आहेत. राम राम दोन्ही उत्तम अक्षरे भवानी शंकरे उपदेशिली, राम राम न म्हणे त्याचे गाढव माता पिता. मी हे नेहमी सांगत असतो, ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी प्रभू रामचंद्राच्या नावाचा अखंड गजर सांगितलेला आहे, त्या प्रभू रामचंद्राच्या नावाने शंख करणाऱ्या त्या शंकासुराला, त्या महाराव नावाच्या मूर्खाला प्रश्न विचारायला आळंदी, देहू किंवा कुठल्याही पंढरपूर अशा कुठल्याही मंदिराच्या विश्वस्तांमधून कुठल्याही ट्रस्टीने, कुठल्याही विश्वस्ताने याचा साधा निषेध तरी नोंदवला का? हा माझा प्रश्न आहे. आता प्रश्न आहे की बाबा हे लोक राजकारणात का पडतील, यांनी का निषेध नोंदवावा? अच्छा, मग जेव्हा गुरुजी बोलले होते तेव्हा जे महाराज मंडळी समोर आली, गुरुजींनी आता हातात टाळ घेऊन वारीला यावं असा जो फुकटचा सल्ला एक म्हाताऱ्याने दिला, त्याच तशाच काही म्हाताऱ्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांनी जेव्हा म्हटलं की बाबा मंदिरांवर किंवा ब्राह्मणाचा अधिकार नाही, त्याचे मंदिरांच्या संपत्तीवर सरकारचा अधिकार आहे, त्याचा निषेध जेव्हा झाला तेव्हा सुद्धा काही वारकरी मंडळी समोर आली. त्यांनी पृथ्वीराज चव्हाणच्या वक्तव्याला पाठिंबा दिला आणि हे काही ब्राह्मणांची प्रॉपर्टी नाही वगैरे वगैरे म्हणून पुढे येऊन त्यांनी जे काही कुजबूज केली. हे राजकीय लागेबांधे जेव्हा वारकरी संप्रदायाच्या वरिष्ठ लोकांचे राजकीय लागेबांधे असतात, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाशी जेव्हा त्यांचे राजकीय लागेबांधे असतात, जेव्हा निवृत्ती महाराज वक्तेंनी शरद पवार यांच्या विरोधात एक पत्रक काढलं होतं, त्या पत्रकारच्या निषेधार्थ आळंदीमध्ये सभा झाली आणि वारकरी मंडळींचीच झाली. त्यामध्ये काही लोक बोलले की बाबा महाराज मंडळींनी राजकारण करू नये. मग तुम्ही काय भजे काढताय? तुम्ही पण राजकारणच करताय ना, तुम्ही मग तुम्ही कशाला राजकारणात पडताय? ठीक आहे बाबा, वक्ते बाबांची भावना आहे की पवार साहेबांना कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये बोलवू नये, त्याला कारणंसुद्धा वक्ते बाबांनी जी दिली त्याच्या कारणाचा कुणीही त्यांना छेद देऊ शकत नाही, कुणीही त्या कारणावर आर्ग्युमेंट करू शकत नाही. मग त्यांच्या पाठिंब्यात तुम्ही सभा घेताय, ती पण राजकीय सभाच झाली ना. जेव्हा तुमच्या ट्रस्टचे, तुमच्या वरिष्ठांचे राजकीय लागेबांधे असतात, त्याचा काय परिणाम होतो की कुठेतरी चैत्यभूमीवर जाऊन अमोल मिटकरी गजानन महाराजांची मापं काढतो आणि पुढे येऊन त्याला गजानन महाराज संस्थांमध्येच त्याचा सत्कार केला जातो. असं का होतं? कोणाच्या मार्फत केला जातो? बरं, सत्कार संस्थेच्या मार्फत केला गेला नाही, मग संस्थेने तसं सांगितलं का की अशा नालायकांचा आम्ही सत्कार करत नाही म्हणून? तुम्ही अलिप्त राहताय ना, तुम्ही वेगळे राहताय. हे वेगळे राहणं, हे अलिप्त राहणं, ह्या गोष्टी काय आहेत? तुम्हाला ह्या धर्मयुद्धामध्ये भाग घ्यायचा नाही आहे, तुम्हाला राजकारण करायचं नाही आहे, तुम्हाला वेगळं राहायचं आहे, मोकळं राहायचं आहे.
मग त्या ज्या लोकांना मोकळं राहायचं, ज्यांना धर्मच करायचा नाही, ज्यांना धर्म समजला नाही की जे भगवद्गीता युद्धक्षेत्रावर सांगितल्या गेलेली आहे, या धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, आपल्याला या पाखंडाचं खंडन करायचं आहे. आपल्याला आपल्या इष्टांची, देवी देवतांची होणारी टिंगल टवाळकी आणि अपमान आपल्याला सहन करायचा नाही आहे. इतकी साधी अक्कल जर का आमच्या ट्रस्टींना नसेल, आमच्या मंदिर समितीच्या लोकांना नसेल किंवा स्वतःला भक्त म्हणून घेणाऱ्या लोकांना नसेल, तर मग त्यांना आम्ही भक्त म्हणून का बघावं, त्यांना आम्ही भक्त का म्हणावं? संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या मंदिरांवर केवळ ट्रस्टी म्हणूनच त्यांची लोकं बसलेली नाही आहेत, तर तिथे जेही विश्वस्त आहेत त्यांचे राजकीय लागेबांधे हे वामपंथींशी आहेत, डाव्यांशी आहेत आणि हे धडधडीत सत्य आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आपली संपत्ती आपण कोणाच्या घशात घालतोय, आपल्या मंदिरांचा पैसा आपण कुठे वळवतोय, या सगळ्या गोष्टीकडे आपण एकदा जागरूक नजरे नजरेने आणि विवेकपूर्ण दृष्टीने बघणं गरजेचं आहे. जोपर्यंत ही मंदिरं संपूर्णतः हिंदूंच्या आणि त्यांच्या खऱ्याखुऱ्या भक्तांच्या ताब्यात येत नाहीत तोपर्यंत त्या मंदिरांमध्ये आम्ही जावं का, गेलो तर तिथे दान द्यावं का? धर्मकार्यासाठी तुम्हाला खर्च करण्याची मस्ती आहे तर तुम्ही ते मला सांगा, मी तुम्हाला हजार मार्ग सांगतो की धार्मिक कार्यक्रमासाठी किंवा खऱ्याखुऱ्या धर्मासाठी तुमचा पैसा तुम्ही कसा खर्च करू शकता. मदरशांना तांदूळ देण्यासाठी तुमचा पैसा आहे का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. चरबी प्रसादामध्ये मिक्स करण्यासाठी तुमचा पैसा आहे का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. अलीकडे मी तुळजापूरला गेलो, पंढरपूरला गेलो, मी चार पाच ठिकाणी सगळे देवस्थानं मी फिरून आलो. तिथे मी काय बघितलं, एक तुळजापूरचं मी एक उदाहरण देतो, त्याच्यावर आमचं काम चाललेलं आहे, माझा प्रयत्न चाललेला आहे की ही गोष्ट वरिष्ठापर्यंत पोहोचावी. तिथली मुलं काम करतायत, मेहनत करतायत, बऱ्याच लोकांच्या भेटीगाठी घेत आहेत. एक साधं उदाहरण तुम्हाला देतो की प्रशासकीय हस्तक्षेपाने तुळजापूरच्या गर्भगृहाचा उंबरठा काढून ठेवला. त्याला कारण दिलं की भक्तांच्या पायाला तो उंबरठा लागतो. अरे ज्या गर्भगृहाला उंबरठा नाही ते गर्भगृह तरी राहिलं का? घराला उंबरठा नाही ते घर, अरे उंबरठ्याचं काय महत्व आहे, काय शास्त्रीय महत्व आहे? जोही कुठला I A S I P S तिथे येतो अधिकारी, I A S अधिकारी तिथे येतो, जोही कलेक्टर येतो, ज्याही ज्याच्याही अंडरमध्ये ते येतं, प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणी जोही कोणी असेल, त्याला शास्त्र माहिती असतं का? गर्भगृहाचा उंबरठा काढू नये, साधा विषय आहे. त्याला विरोध झाला पण त्यांनी जुमानलं नाही, ऐकलं नाही कोणाला. प्रशासकीय हस्तक्षेप का होतोय आमच्या मंदिरांमध्ये? ढवळाढवळ का होती आहे? त्या मंदिरांचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, हा विचार आमच्या डोक्या लोकांच्या डोक्यामध्ये काय नाही येत. ही सगळी चिवताईगिरी फक्त भारतातच चालते की मंदिरांमध्ये आणि धर्मामध्ये हा जो प्रचंड प्रमाणातला हस्तक्षेप आहे हे सगळं फक्त भारतामध्येच चालतं. मी नेहमी न्यूझीलंडचं एक उदाहरण देत असतो की तिथले माओरी स्वतःच्या संस्कृतीबद्दल इतके जागरूक आहेत की पार्लमेंटपासून ते मॅचेसपर्यंत, मोठमोठ्या स्पोर्ट्सच्या मॅचेसपर्यंत ते त्यांचे माओरी नृत्य तिथे सादर करतात.
याकुजा असतील जपानमध्ये किंवा समुराय असतील, निंजा असतील किंवा चीनमध्ये शिंटो असतील किंवा संपूर्ण देशामध्ये इंडियन अपाची असतील अमेरिकेमध्ये, स्वतःच्या कल्चरबद्दल ते इतके जागरूक आहेत, ते कोणाचाही हस्तक्षेप त्यामध्ये सहन करत नाहीत. हे सगळी दलाली, ही सगळी भडवेगिरी ही केवळ भारतामध्येच चालते. आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्या मंदिरांवर यांना ताबा करायचा आहे. आम्ही आणि आमचा देव यांच्या मधात कोणी येणार यायचं नाही. आपल्या मंदिराचे निर्णय न्यायालयामध्ये घेतले जात आहेत. यापेक्षा मोठी लाजीरवाणी बाब दुसरी कोणती नाही. तुम्हाला मंदिरं पटत नाही, तुम्हाला मंदिरांचं व्यवस्थापन पटत नाही, तुम्हाला मंदिरामध्ये पूजा करायला आवडत नाही, तुम्हाला मंदिरामध्ये जायला आवडत नाही, तुम्ही आमच्या मंदिरापासून अलिप्त राहा, दूर राहा. त्याच्यात बदल करण्याचा, त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे? हे जे मॉडर्न मॉरॅलिटी आहे, हे जे आधुनिक नैतिकता आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा मंदिरांचे काही नियम बसत नाहीत, मला माहिती आहे. पण तुम्हाला मंदिरांचं आधुनिकीकरण का करायचं आहे? ज्यांना ते तुम्ही म्हणताय त्यांना की बाबा हे बरबटलेल्या बुरसटलेल्या विचारसरणीचे आहेत, तर राहू द्या ना आम्हाला तसं, तुमच्या बापाचं काय जातंय? शासकीय हस्तक्षेप त्या गोष्टीमध्ये करण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? कोणी तुम्हाला त्या प्रथा पद्धती परंपरा बंद करायचा अधिकार दिला? मॉडर्न मॉरॅलिटी ही राईट आहे, योग्य आहे, हे तुम्हाला कोणी सांगितलं? नैतिकतेच्या व्याख्या काळानुसार बदलत राहतात. आजची जी नैतिकता आहे, भविष्यातली ती नैतिकता राहील की नाही हे सांगता येत नाही आपल्याला. जे मुसलमानांची नैतिकता आहे ती हिंदूंची नैतिकता आहे का? अजिबात नाही. मुसलमानांमध्ये चार लग्न करणं नैतिक आहे, हिंदूंमध्ये ते आहे का? अजिबात नाही. चार लग्न करणाऱ्या व्यक्तीकडे लोक अनैतिक व्यक्ती म्हणून त्याच्या त्या दृष्टीने त्याच्याकडे बघतात आजही भारतामध्ये हिंदूंमध्ये. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की तुम्ही एक नैतिकतेची व्याख्या ठरवलेली आहे, एक तुम्ही युनिव्हर्सल मॉरॅलिटी ठरवलेली आहे, ती सगळी तुम्ही आमच्या मंदिरांवर लादण्याचा प्रयत्न करता. याच्यासाठी आर्ग्युमेंट झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी शास्त्रार्थ झाल्या पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आमच्या धर्ममार्तंडांशी चर्चा म तुम्ही सल्लामसलत केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. हे न करता तुम्ही सरसकट सगळ्या मंदिरांना अधिकृतपणे तुम्ही ताब्यात घेता आणि अधिकृतपणे ताब्यात घेऊन तिथं तुमच्या मनाने तुमचे ट्रस्टी बसवता, त्या मंदिराच्या येणाऱ्या संपत्तीचा तुमच्या मनाने तुम्ही व्यय करता, त्याचा तुम्ही लोककल्याणाच्या का कामांसाठी तुम्ही उपयोग करता आणि लोककल्याणाच्या कार्यक्रम कामासाठी उपयोग करताना पैसा हिंदूंचा पण लोककल्याण सगळ्यांचा, आणि सगळ्यामध्ये सर्वात जास्त म्लेंछांचा आणि अहिंदूंचं तुम्ही कल्याण करता. हा कुठला न्याय आहे? आमच्या कुठल्या मंदिराच्या मोठ्या मंदिराच्या ट्रस्टवर एखादा मुसलमान तुम्ही आणून बसवता किंवा कुठे एखादा अध्यक्ष तुम्ही दुसरा दुसरा ईसाई तुम्ही एखादा अध्यक्ष करता, हा अधिकार प्रशासनाला कोणी दिलाय? हिंदू भाबळा आहे, भाबळा म्हटल्याविषयी हिंदू मूर्ख आहे. या मूर्खांमध्ये जागृती निर्माण करणाऱ्या लोकांना तुम्ही आतंकवाद्यासारखं वागवता. समाजामध्ये हे राजकीय तेढ निर्माण करतायत, सामाजिक तेढ निर्माण करतात, म्हणून आमच्यासारख्या लोकांना तुम्ही बदनाम करता, आमच्यासारख्या लोकांच्या विरुद्धात षडयंत्र केल्या जातात, प्रसंगी तुरुंगात डांबलं जातं. मग करायचं ते काय करायचं? स्वधर्माचा प्रचार आणि प्रसार आणि स्वधर्माची जागृती आम्ही करू की नाही करू?
करावी की करू नये हा आमच्या पुढे प्रश्न आहे. आमच्यापासून तुम्ही हा आमचा अधिकार हिरावून घेऊ शकत नाही. गोरे इंग्रज गेलेत, काळे इंग्रज आलेले आहेत. सरकारमधली लोक आमच्या मंदिरांचे निर्णय घेऊ शकत नाहीत. तुम्ही नाही ठरवायचं की मंदिरांमध्ये पूजा कोणी करायची. पेपर देऊन तुम्ही तिथं पुजारी नेमताय, ही पद्धत मला पटलेली नाही, अजिबातच नाही. परंपरागत ज्यांनी स्वतःचं रक्त, स्वतःचं निष्ठा, स्वतःचं सगळ्या गोष्टी त्या मंदिराला दिलेल्या आहेत, स्वतःला अर्पण केलेल्या आहे, समर्पित केलेल्या आहे, त्या समर्पित भाव असणाऱ्या लोकांच्या हातामध्येच आमच्या ईश्वराची पूजा असली पाहिजे. मग ते जंगम असोत, मग ते भोपे असोत म्हणजे मराठी असोत, की मग ते गोसावी असोत किंवा ब्राह्मण असोत. केवळ ब्राह्मणाचं पोट मंदिरावर असतं ही गोष्ट एकदम चुकीची आहे. मंदिरावर ब्राह्मणाचं पोट असतं का नाही हे माहीत नाही, पण या मंदिरांच्या संपत्तीवर भिकारचोटांची नजर असते हे मात्र शंभर टक्के खरं आहे. या भडव्यांना मंदिरात जायला चालत नाही, पण मंदिराची संपत्ती मात्र यांना पाहिजे. संभाजी ब्रिगेडपासून तर मराठा सेवा संघापर्यंत हजार वेळा यांचे स्टेटमेंट आले आहेत की मंदिराची संपत्ती सार्वजनिक करा. मंदिरात तुमच्या बापाची पेंड आहे का भडव्यांनो? ते ती रक्कम हिंदूंच्या कल्याणासाठी लागेल, ती रक्कम गोरक्षणासाठी लागेल, ती रक्कम गुरुकुलांसाठी लागेल, ती रक्कम धर्मप्रचार आणि प्रसारासाठी लागेल. आणि तशाच पद्धतीनं त्या संपत्तीचा व्यय झाला पाहिजे. त्यासाठी मंदिरांची उभारणी केलेली होती. ते आमच्या एका इकोसिस्टीमचा ते आमच्या इकोसिस्टीमचा एक भाग होता मंदिरं. आज आम्ही ते डिस्ट्रॉय केली, नष्ट केली. मॅकॉले एज्युकेशन सिस्टीम म्हणू नका किंवा मॅक्स मुलर सारख्या लोकांनी म्हणू नका. लोकांमध्ये प्रचंड संभ्रम पेरला, जातीला जातीच्या समोर उभं केलं, एकमेकाला फोळा आणि राज्य करायच्या नात्याने एकमेकांना एकमेकांचं वैरी बनवलं आणि त्याच्यात खतपाणी घालण्यासाठी हे दलाल आणि हे भडवे काही आमच्या देशामध्ये सोडून दिले, जे निष्ठेनं आजही इंग्रजांचं काम करत आहेत. दुर्दैवाची गोष्ट आहे की यांच्या प्रचार प्रसाराला आमचा हिंदू समाज बळी पडतो. त्यांना खरं वाटायला लागते हे लोक जेही सांगतात ते. मग कोणीही मंदिरावर ट्रस्टी असो ना, आम्हाला आमच्या बापाचं काय जातं, आम्हाला जायचं आणि दर्शन घ्यायचंय. हे फक्त हीच वृत्ती आहे की आम्हाला आमचा देव समर्थ आहे तो बघून घेईल, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं समर्थ म्हणतात. मग स्वामी समर्थ असं म्हणतात म्हणजे आम्ही मोकळे. सर्वप्रथम तुम्ही स्वामी समर्थांची जी सकाम भक्ती करता ती बंद करा. तुम्ही स्वामी समर्थांसोबत व्यवहार करताय, देवा तू मला, मी इतक्या माळा करतो, तू मला हे दे, तू मला ते दे. समर्थांचं खरं स्वरूप काय आहे हे तुम्ही जाणून घ्या. समर्थांची खरी भक्ती हे गुरुतत्वाची खरी भक्ती काय आहे हे तुम्ही जाणून घ्या. अवधूत गीता तुम्ही वाचा, तुम्ही कर्तव्यपरायण बना, तेव्हा तुम्हाला समजेल की तुमचं युद्ध आहे, तुम्हालाच लढावं लागेल, झक मारून तुम्हाला तुमचं काम करावं लागेल. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य तेव्हा खरं असेल जेव्हा तुम्ही तुमच्या निष्ठेशी, तुमच्या धर्माशी तुम्ही प्रामाणिक असाल, जेव्हा तुम्ही समर्पित भावाने स्वतःला अर्पण करू शकता जर का स्वामींच्या सेवेसाठी, स्वामींच्या निष्ठेसाठी, तर स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. मी तुला लड्डू देतो तू माझ्या पाठीशी उभा राहा, मी तुला जिलेबी देतो तू माझ्या पाठीशी उभा राहा, याच्या फालतूच कामांसाठी स्वामी तिथं बसलेले नाही आहेत. धर्म रक्षिती रक्षिता, तुम्हाला धर्माचं रक्षण करावं लागेल तर स्वामी तुमच्या पाठीशी उभे आहेत. स्वामी समर्थांचा अपमान करून गेला तो भडवा, आम्ही काय केलं आमच्या ट्रस्टच्या वतीनं, हा प्रश्न आम्ही त्या ट्रस्टला जाऊन विचारला पाहिजे. स्वामी समर्थांच्या नावाने गल्ले भरू इतकी लोक इतकी स्वतःची दुकानं चालवत आहेत, त्या दुकानदारांनी तरी सांगायला पाहिजे की ह्या स्वामी समर्थांच्या अपमानावर आम्ही कुठल्या पद्धतीची ॲक्शन घेतली.
आम्ही काय काम केलं या विषयावर? हा प्रश्न त्यांनी स्वतःला तरी विचारला पाहिजे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून चालणार नाही. मंदिरातला देव आहे, तो सक्षम आहे, तो सगळं काही करून घे, तो काही करणार नाही. प्रभू रामचंद्र स्वतः त्यांनी हातामध्ये शस्त्र घेतलेलं आहे, माकडांचा सहाय्य घेतलेलं आहे त्यांनी, लक्षात घ्या. आता त्याच्यात जाऊ नका, ते वानर होते, माकड होते, ते फालतू गोष्टी सांगू नका. पण त्यांनी कोणाची सहाय्यता घेतलेली आहे? तिथे श्रीकृष्ण स्वतः हजर आहेत, पूर्ण पूर्णावतार परमात्मा परब्रह्म परमेश्वर श्रीकृष्ण स्वतः हजर आहेत, पण त्यांनी हाताला सुदर्शन चालवले नाही. त्यांनी अर्जुनाला म्हटलं की तू तुझा गांडीव उचल. स्वतः ईश्वर तुमच्यासोबत असतानाही तो तुमचं सहाय्य करत नाही, तुम्हाला स्वतःचं सहाय्य स्वतःच करावं लागतं. हा साधी ही साधी फिलॉसॉफी आहे आमच्या धर्माची. ही साधी फिलॉसॉफी आमच्या लोकांना लक्षात आलेली नाही अजून. आमची लोकं अजूनही देवभोळी आहेत की तो आहे आतमधला, त्याचा उंबरठा जरी काढून टाकला तरी आम्ही म्हणू की तो आतमधला आहे, तो बघून घेईल, तो काही एक बघणार नाही, तुम्ही असेच मरणार साऱ्यांना कुत्र्याची मौत. जोपर्यंत तुम्ही स्वतः शस्त्र हातात घेणार नाही, आजचीच आधुनिक शस्त्र, सोशल मीडिया म्हणा, निवेदनं म्हणा, अर्ज म्हणा, विनंत्या म्हणा, आंदोलन म्हणा, जागृती म्हणा, जेही काही, आणि स्वतः जेव्हा स्वतःच्या धर्माची जोपर्यंत तुम्ही रक्षण करणार नाही, रक्षा करणार नाही, प्रसंगी खरंखुरं शस्त्र तुम्ही हातात घेणार नाही, तोपर्यंत आपल्या धर्माला कुणीही वाली नाही. आपल्याला आपल्या धर्माची सर्व धुरा आपल्या हातात घ्यायची आहे. म्हणून या ट्रस्टींना पहिले यांच्या दुकानावर बुळावर सनसनीत लाथा घालून आपल्याला हकलायचं आहे आणि आपला धर्म धर्म मार्तंडांच्या हातात द्यायचा आहे. यासाठी आपण कटिबद्ध असलो पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.